तर पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर या अठरा जिल्ह्यांमध्ये आता पीक विमा जमा होणार आहे. तर राहिलेला जे काही पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे, तर त्यामध्ये बारा हजार पाचशे रुपये या हेक्टरीप्रमाणे या जिल्ह्यातील अठरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर यादी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये जे काही या सतरा जिल्ह्यांमध्ये या पीक विम्याचा समावेश आहे, तर तुम्ही इथं लाईव्ह प्रूफ बघू शकता, जे की एस एम एस आलेला आहे. तर याची जे काही डेट आहे, डेटसुद्धा तुम्ही इथं बघू शकता, जे की शेतकऱ्यांना एस एम एस सुटलेले आहेत. हो, बरेच शेतकऱ्यांना अधिक एस एम एस आलेले नाहीत. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी बँकमध्ये जाऊन चेक करून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये बीड, परभणी जे की या सतरा जिल्ह्यांमध्ये समावेश आहे, त्यानंतर धाराशिव, लातूर, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली तर असे जे काही यामध्ये जिल्ह्यांचा समावेश आहे. खरीप पीक विमा जर जमा झालेला नसेल तर त्याची ऑनलाईन तक्रार कशाप्रकारे करायची आहे. तक्रार केल्यानंतर तुम्हाला बहात्तर तासाच्या तुमचं जे काही स्टेटस आहे ते तुमच्या प्रोफाईलवर शो करेल. तर ते पाहण्यासाठी कशाप्रकारे तक्रार करायची आहे. तर बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमाचा पहिला टप्पा जमा झालेला आहे. तर त्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला टोटल क्लेमसुद्धा लाईव्ह व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे की ती कोणत्या पिकासाठी किती पीक विमा जमा झालेला आहे. तर आता तुम्हाला जे की बारा हजार पाचशे रुपये या हेक्टरीप्रमाणे सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये याची जी काही रक्कम आहे पीक विम्याची ते वाटप जे सुरू झालेलं आहे. तर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स येते की आमच्या जिल्ह्यांमध्ये जमा झालेला नाही, तर आम्ही कशाप्रकारे चेक करायचं आहे. तर तुम्हाला पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्हाला पीक विमा असं टाकायचं आहे. पहिली जी लिंक येईल फार्मर लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. जे की तुम्ही फॉर्म भरता वेळेस मोबाईल नंबर दिला होता, जर एका फॉर्मला दोन नंबर दिलेले असेल किंवा एका फॉर्मला दोन नंबर दिलेले असेल तर त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो की तुम्ही मोबाईल नंबर फॉर्म भरता वेळेस दिला होता ते नंबर टाकायचे आहे, किंवा तुम्हाला कधी कधी आधार नंबर थ्रू आधार नंबरसुद्धा मागू शकते. तर ते टाकल्यानंतर ओ टी पी टाकून लॉग इनवरती क्लिक करून तुम्ही खरीप आणि रब्बी पीक विम्याचा चेक करून घ्यायचा आहे. जर तुमचा टोटल क्लेममध्ये रेड कलरमध्ये काहीच दिसत नसेल तर तुम्ही त्याची जे काही तक्रार आहे ती हेल्पलाईन नंबरसुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा तक्रार ऑनलाईन कशाप्रकारे करायचं आहे जेणेकरून तुम्हाला तुमच्या पीक विमा इथं जमा होईल यावरती डिटेलमध्ये व्हिडिओज आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर फक्त आता या सतरा जिल्ह्यातच पीक विमा आता वाटप जे सुरू झालेले आहेत. अधिक माहितीसाठी व तुम्हाला पीक विमा मिळाला की नाही व कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुमचा टोटल क्लेम किती झालेला आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर त्याबद्दल त्याचप्रमाणे नमोचा हप्तासुद्धा लवकरच तुमचा चौथा हप्ता आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होईल. तर पी एम किसानचा सतरावा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. त्या पाठोपाठच आता नमोचा सुद्धा चौथा हप्ता लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होईल. अधिक माहितीसाठी व अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.